Nashik मध्ये राष्ट्रवादीच्या बैठकीला Narhari Zirwal यांनी दांडी मारल्याचं समोर आलेलं आहे. ही महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. राष्ट्रवादीची बैठक आहे Nashik मध्ये, ज्याला Narhari Zirwal हे हजर नाहीये. Sunil Tatkare यांच्या उपस्थितीत ही बैठक होते आहे. Narhari Zirwal हे तेच आमदार आहेत जे मध्यंतरीच्या काळात पुन्हा एकदा चर्चेत आलेले होते. ते अजित पवारांची साथ सोडणार याबद्दलच्या चर्चा अधूनमधून सातत्यानं होत असतात. मात्र आता झिरवाळ या बैठकीला न आल्यानं पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलेलं आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी सागर गायकवाड यांच्याकडून घेऊया. सागर, पुन्हा एकदा झिरवाळ चर्चेत, मात्र यावेळेला ते बैठकीला का उपस्थित नाहीयेत?
नक्कीच कार्यक्रम सुरू होऊन तब्बल अर्धा तास सुरू झाला आहे, मात्र झिरवाळ जे आहेत Narhari Zirwal ते अजून या बैठकीत पोहोचले नाही आहेत. खरं तर Nashik च्या जिल्ह्यामधील 15 विधानसभा मतदारसंघाची बैठक पार पडते आहे. यासाठी प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare जे आहेत ते Nashik ला पोहोचले आहेत. Nashik च्या राष्ट्रवादी भवन हे mumbai नाका परिसरातील राष्ट्रवादीचं कार्यालय आहे. या ठिकाणी कार्यकर्त्यांसह बैठक सुरू आहे. मात्र या ठिकाणी Narhari Zirwal जे आहेत ते पोहोचले नाही आहेत. अर्धा तास बैठकीला झाले असताना देखील ते पोहोचल्यामुळे राजकीय वातावरणामध्ये एकच चर्चा झाली आहे. आता यावेळी नेमकी Narhari Zirwal का उपस्थित नाही आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच ही अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे आपल्या प्रेक्षकांसाठी. ही महत्त्वाची बातमी आपण पुन्हा एकदा सांगूया. Nashik मध्ये Sunil Tatkare यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी तास उलटलेला आहे, मात्र तरीही Narhari Zirwal या बैठकीला पोहोचलेले नाही आहेत. पुन्हा एकदा Narhari Zirwal यांच्याबाबत चर्चांना उधाण आलेलं आहे. Ajit Pawar गटाची राष्ट्रवादीची ही बैठक, मात्र ज्याला Narhari Zirwal अनुपस्थित. आपल्याला आठवत असेल अगदी काही दिवसांपूर्वीचीच ही घडामोड आहे. त्यांचे पुत्र गोकुळ झिरवाळ यांनीही Sharad पवारांच्या सोबत कार्यक्रमात हजेरी लावलेली होती. Sharad पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला ते हजर होते. त्यामुळे एकंदरीतच Narhari Zirwal यांच्याबद्दल चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. आणि राष्ट्रवादी संदर्भातले हे महत्त्वाचे अपडेट्स असेच जाणून घेत राहू.
Zee 24 Taas.